नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी इंग्रजी या विषयाच्या संदर्भातील नॉवेलवर आधारित असलेला आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ आपण ह्या ठिकाणी अपलोड करतो आहे आणि हा व्हिडिओ असणार आहे the sign of four ह्या नॉवेलवरती. शेवटचं नॉवेल आहे. आपल्या सर्वांना माहीत असेल ह्या नॉवेलवरती क्वेश्चन नंबर 5D मध्ये जो नॉवेलवरती प्रश्न आहे 5Dचा, तो विचारला जातो ह्या नॉवेलवरती. या नॉवेलचे आपल्याला माहिती आहे, प्रत्येक नॉवेलमधले जे कॅरेक्टर असतात त्या कॅरेक्टरच्या स्केचवरती प्रश्न विचारले जातात किंवा त्या नॉवेलची थीम विचारली जाते. तर या बेसिसवरती आपण आत्तापर्यंत आलेले प्रश्न विचारात घेतलेले आहेत आणि त्या सर्व प्रश्नांच्या आधारेच की नक्की कशा पद्धतीने काय काय ह्या ठिकाणी कॉमन आपण उत्तर लिहू शकतो, त्या कॉमन उत्तरला ह्या ठिकाणी मार्क मिळू शकतात. तर मित्रांनो, यामध्ये कॅरेक्टर्सच्या संदर्भामध्ये जर प्रश्न आला तर आपल्याला हे दोन पॅरेग्राफ त्या ठिकाणी लिहून काढायचे आहेत. जवळपास सगळ्यांना जे कॅरेक्टरचे जे काही गुणवैशिष्ट्ये आहेत ना, ते आपण या ठिकाणी घेतलेले ते सगळ्यांनाच लागू होतील. फक्त नाव चेंज करायचं. ज्या कॅरेक्टरचं नाव ह्या ठिकाणी आहे ते नाव काढून ज्या कॅरेक्टरचे विचारले त्या कॅरेक्टरचे नाव तिथे टाकून द्यायचं, सगळं मॅच होऊन जाईल बऱ्यापैकी. आणि या एका प्रश्नाला 2 मार्क आहेत, तर कमीत कमी 1 मार्क तरी तुम्हाला ह्या ठिकाणी मिळेल. ज्याचा अभ्यास झालेला आहे त्यांनी परिपूर्ण अभ्यास करायला काहीच हरकत नाही आहे, त्यांनी अशा शॉर्टकट ट्रिक वापरायचे नाही. परंतु आपले बरेचसे विद्यार्थी असे असतात की इंग्रजीमध्ये काहीच जमत नाही, काहीच माहीत नसतं आणि मग उत्तर काय लिहायचं असा प्रश्न आहे की इथं पॅरेग्राफ पण नाही, काहीतरी आपण त्या पॅरेग्राफमधले उत्तर लिहू. मग नॉवेलचा पूर्ण प्रश्न लिहायचा सर्व राहून जातो, कुठलाही प्रश्न त्या ठिकाणी लिहिला जात नाही. म्हणून आपण काम करायचं की असं काही कॉमन ॲन्सर पाठ करून ठेवायचे आणि ते तिथं लिहून टाकायचे. दोनपैकी 2 मिळणार नाहीत, पण एक तरी मार्क तुम्हाला मिळेल. असे एक एक मार्क करून तुम्हाला नॉवेलचे जो 16 मार्काचा प्रश्न आहे त्याच्यात कमीत कमी 8 तरी मार्क तुम्ही त्या ठिकाणी कलेक्ट करू शकता. तर जिथं कॅरेक्टर स्केचवरती प्रश्न येईल तिथं तुम्ही हे उत्तर लिहून टाका. आणि दुसरा जो इतर सिच्युएशनवरती थीमवरती प्रश्न विचारला जातो तर त्यामध्ये जे थीम आहे ह्या नॉवेलची ते अशा पद्धतीने ह्या दोन पॅरेग्राफमध्ये लिहून टाकायचे. पाठ करून जा, काही तुम्हाला प्रॉब्लेम नाही. जर कॅरेक्टर तुम्हाला त्या नॉवेलमधली माहिती असेल तर कॅरेक्टरची थोडी माहिती पाठ करून जा, म्हणजे ज्याच्याविषयी माहिती विचारली त्याच्याविषयीची माहिती तुम्हाला ह्या ठिकाणी सांगता येईल. किंवा जर तुम्ही अजूनही अभ्यास करणार असेल नॉवेलचा तर नॉवेलमधले कॅरेक्टर सेपरेट करा आणि कॅरेक्टरचे जे काही गुणवैशिष्ट्य आहे ते त्याच्यासमोर लिहून ठेवा. ज्याच्याविषयी माहिती येईल त्याचा एक पॅरेग्राफ करायचा आणि तो पॅरेग्राफ या ठिकाणी लिहायचा.
पहिला पॅरेग्राफ नॉवेलची माहिती सांगणारा एक कॉमन पॅरेग्राफ तयार करा, तो लिहून टाका. दुसऱ्या पॅरेग्राफमध्ये ज्याच्याविषयी माहिती आहे त्याच्याविषयीची माहिती लिहून टाकायची. अशा पद्धतीने तुम्हाला Common Answer पण क्रिएट करून ठेवता येतील, जे तुम्हाला त्या ठिकाणी वापरता येतात. आता प्रत्येक विद्यार्थ्याच्या स्केलवर डिपेंड आहे, म्हणजे तुम्ही कुठल्या स्केलमध्ये आहात. फेलच्या स्केलमध्ये असाल तर तुम्हाला हे Common Answer आहेत मी दिलेले, ते पाठ करून जा तिथे लिहून टाका. जर तुम्ही पास होत असाल तर तुम्हाला अजून बेटर आन्सर करायचे तर मग पर्टिक्युलर एक एक घटक तिथं विचार करत जा आणि त्या कॅरेक्टरमध्ये तुम्हाला काही मुद्दे पाठ करून जायचे आणि ते स्पेशल कॅरेक्टरची माहिती लिहायची. अजून तुम्हाला बेटर करायचं असेल तर एक कॉमन पॅरेग्राफ आणि सर्व कॅरेक्टरची माहिती पाठ करून जायची, मग ज्याच्या विचारले जाईल त्याच्याविषयीचा एक एक पॅरेग्राफ लिहून टाकायचा. तर अशा प्रकारे तुमचं नॉलेज, तुमचे पॉवर, तुमचे स्ट्रेंथ विचारात घेऊन तुम्ही ह्या नॉवेलचे प्रश्न हँडल करू शकता. आतापर्यंत आपण त्याच्यावरती फोकस केलेला नव्हता जेवढ्या परीक्षा झाल्या तेवढ्या, पण मी आता जेव्हा नॉवेल विचारात घ्यायला सुरुवात केली, माहिती घेतली, तर फार काही अवघड नाही, इजी भाग आहे, सहज तुम्हाला ह्याही प्रश्नातले मार्क मिळवता येऊ शकतात, असा पार्ट आहे. तर मित्रांनो, हा Question 5D मधला प्रश्न आज आपण या ठिकाणी विचारात घेतला. यापूर्वी आपण बी आणि सी मधलेही सेपरेट नॉवेलचे असेच व्हिडिओ आणि त्यांचे Common Answer दिलेले आहेत, ते Common Answer पाहून घ्या, ते कॉमन आन्सरही तुम्हाला लिहिता येतील. तर चला आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.